नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता 100% नष्ट होणार गव्हामधील संपूर्ण तण. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता 100% नष्ट होणार गव्हामधील संपूर्ण तण. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे आता फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार गव्हामधील संपूर्ण तण? जर या प्रश्नाचं घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता 100% नष्ट होणार गव्हामधील संपूर्ण तण. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त दोनच दिवसात आता 100% नष्ट होणार गव्हामधील संपूर्ण तण, हे आता समजून घ्यायचे. बघा मित्रांनो, आपलं जे गव्हाचं पीक आहे सध्या ते काही ठिकाणी 15 दिवसाचं झाले, काही ठिकाणी 20 दिवसांचं झाले, काही ठिकाणी ते 25 ते 30 दिवसांचं झाले. कुठं एकेरी पेरणी आहे, कुठं दुहेरी पेरणी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आता तण मोठं व्हायला लागले आणि आपण मजुरांच्या माध्यमातून निंदन खुरपण करू शकत नाही. मग अशा परिस्थितीत तणाचा बिमोड करायचा असेल तर हा उपाय लक्षात ठेवा की ज्यामुळे या ठिकाणी फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार गव्हामधील तण. तर लक्षात घ्या मित्रांनो, या उपायाचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी ऑल ग्रीप कंपनीचं 2,4-D गव्हामधील तणनाशक. मित्रांनो, हे एवढं जबरदस्त तणनाशक आहे, जर याचा ॲक्युरेट वापर आपण केला तर गव्हामधील तण हे 100% नष्ट होऊन जाणार.
आता वापर कसा करायचा आणि कधी करायचा ते सांगतो, लक्षात घ्या. पहिले वापर करण्याची पद्धत, जमिनीमध्ये योग्य ओल असायला पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या असणाऱ्या गव्हामधील तणाचा आकार रट व्हायला नको, म्हणजे आपल्या भाषेत तण हे कोवळं पाहिजे, म्हणजे कवळं तण पाहिजे, बस एवढंच. मग काय करायचं मित्रांनो, आपल्याला ऑल ग्रीप कंपनीचं या ठिकाणी जे आहे तणनाशक आणायचे, 8 ग्रामचं मिळतंय पाकिट. मग हे एकरासाठी बस झालं. मग काय करायचं, आणल्यानंतर 1 लिटर पाण्यामध्ये 8 ग्राम हे या ठिकाणी तणनाशक मिक्स करायचे. मिक्स केल्यावर तुम्हाला सांगतो 15 लिटरच्या पंपामध्ये तुम्हाला याचा 10वा भाग म्हणजे 1 लिटर मधील 100 ml फक्त. काय म्हणतोय आपल्या भाषेमध्ये 1000 ml आहे ना, त्यातलं 100 ml 10वा भाग घ्यायचा आहे आणि या ठिकाणी 15 लिटरच्या पंपात मिक्स करायचे, याच्या 10 टाक्या करायच्या. आता बस फवारून घ्यायचं मित्रांनो, दुसरं काहीच करायचं नाही. 2च दिवसात आपल्या गव्हामधील संपूर्ण तण नष्ट होणार. 24 तासात माना टाकणार, 48 तासात जीव सोडणार आणि तुमच्या गव्हाचं भरघोस उत्पादन होणार. तुम्हाला जेवढं आजवर झालं नाही तेवढं यावर्षी होईल. अशा पद्धतीनं जर तुम्ही तणनाशकाचा वापर करून बिमोड केला तर. तर मित्रांनो, हा होता एक छोटासा उपाय की ज्याचा वापर करून आपण 2च दिवसात गव्हामधील संपूर्ण तण 100% करू शकतो नष्ट. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.